कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील लोटेमाळची सुकन्या तन्वी भूषण रेडीज आता भारताची सुवर्णकन्या म्हणून ओळखली जाणार आहे. त्याचं कारण म्हणजे नुकत्याच दिल्ली येथे झालेल्या आशियाई स्पर्धेत दुसऱ्या योगासन स्पोर्ट्स चॅम्पियनशिप स्पर्धेत तिने दोन सुवर्ण पदके जिंकून आपल्या गाव, जिल्हा आणि देशाचं नाव संपूर्ण आशिया खंडात गाजवलं आहे. या आशियाई स्पर्धेत अव्वल स्थान मिळवून तिने वर्ल्ड चॅम्पियनशिपसाठी आपलं स्थान कायम केलेलं आहे. वयाच्या पाचव्या वर्षापासून घेतलेले कठोर परिश्रम, जिद्द आणि चिकाटी याचसोबत आई-वडिलांचा भक्कम पाठिंबा यांच्या जोरावर तिने यशाचं शिखर गाठलंय. तिच्या या सुवर्ण कामगिरीचे कौतुक करण्यासाठी ग्रामपंचायत लोटेच्या वतीनं तिचा सत्कार ग्रामपंचायत कार्यालय लोटे येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी सरपंच चंद्रकांत चाळके, मनोहर कालेकर, राजूभाई रेडीज, विनोद चाळके, रवींद्र गोवळकर, तंटामुक्ती अध्यक्ष रुपेश काते, माजी तंटामुक्ती अध्यक्ष नंदकुमार चाळके, रोहित चाळके, शशांक रेडीज, शंतनू रेडीज, पोलीस पाटील हळदे, तन्वी रेडीजचे प्रशिक्षक रणवीर सावंत यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.
ठरवून टाकलं होतं. जेव्हा अंतिम क्षणी भारताचं नाव आणि माझं नाव एकत्र जाहीर झालं आणि माझ्या गळ्यात सुवर्णपदक घातलं गेलं, त्या क्षणी शब्द हरले. हो- डोळ्यात पाणी होतं, पण मनात अभिमानाचा झरा वाहत होता. तिरंगा मागे झळकत होता आणि मला फक्त एवढंच वाटत होतं, हो, हे सगळं शक्य आहे. जर ठाम विश्वास असेल तर काहीही अशक्य नाही. ही फक्त माझी यशोगाथा नाही, ही माझ्या गुरूंची, माझ्या आई वडिलांची, माझ्या परिवाराची, माझ्या गावाची आणि माझ्या महाविद्यालयाची आशो यशोगाथा आहे. तुमच्या पाठी पाठिंबाशिवाय हे शक्य झालं नसतं. आजचा हा सत्कार हे केवळ माझं कौतुक नाही, तर नव्या पिढीला दिला जाणारा संदेश आहे.
आणि गेली तन्वीबद्दल जर सांगायचं झालं तर गेली दहा ते बारा वर्ष तन्वी सातत्याने पाग व्यायामशाळा चिपळूण या संस्थेमध्ये अ, योगासनं या खेळाचं प्रशिक्षण घेते. तन्वीचे जे आज जे तिला यश मिळालंय अ, एशियन दुसऱ्या एशियन स्पर्धेमध्ये, तर या स्पर्धेमध्ये यश जे मिळालं आहे त्याच्यामध्ये त्याच्या पालकांचा खूप मोठा अ, वाटा आहे आणि अ, त्यांना त्यां- त्यांचंही त्यात श्रेय मोठं आहे. आज अ, तन्वी जे पाग व्यायामशाळेमध्ये चिपळूणमध्ये जे प्र- सरावाला येत होते, तर चिपळूण ते लोटे हा वीस किलोमीटरचा प्रवास ती सातत्याने सर्व ऋतूंमध्ये अ, ती सातत्यपूर्ण करत होती आणि हा तिचा एक अ, मोठा खडतर प्रवास होता. या प्रवासात अ, अनेक अ, वेगवेगळे इंजुरी झाल्या, पण त्याच्यावरती मात केली आणि अ, जिल्हा, राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय अशा अनेक स्पर्धांमध्ये ती सहभागी झाली. खेलो इंडियासारख्या अ, मोठ्या स्पर्धांमध्ये सुद्धा ती पदक विजेती आहे. नॅशनल गेम्स ज्या उत्तराखंडमध्ये ज्या झाल्या नुकत्याच, त्याच्यामध्ये सुद्धा ती गोल्ड मेडलिस्ट आहे. आणि त्याच्यानंतर आता जी दुसरी एशियन स्पोर्ट्स चॅम्पियनशिप जी दिल्लीमध्ये झाली, त्यामध्ये सुद्धा ती अ, दोन सुवर्ण पदक तिने प्राप्त केले आहेत. यानंतर या स्पर्धेतून तिची इंटर वर्ल्ड चॅम्पियनशिपसाठी सिलेक्शन झालंय, त्यातही ती चांगलं यश मिळवेल आणि चिपळूणचं, लोटेगावचं, व्यायामशाळेचं असं सगळ्यांचंच नाव ती मोठं करेल यात.